गाडी जाऊ देऊ नका तिकडे. थांबा काही लोक. चल झोप, डायरेक्ट झोप. काय व्हायचं ते होऊ दे. चल, डायरेक्ट झोप.
ऐकून घ्या. आमच्या गुन्हे दाखल करा, आमच्या गुन्हे दाखल करा.
मी काय बोलतो ऐकून घ्या. कदम साहेब, तुम्ही मला सांगा, तुम्ही सासवडचे पोलीस स्टेशनचे PI आहात. DYSP गौर साहेबांचे इथला प्रत्येक कार्यकर्ता चांगला परिचय आहे साहेब.
एकही गाडी जाऊ देऊ नका. दाखवा तिथे, दाखवा मीडियावाले ही परिस्थिती आहे इथं, दाखवा फेसबुक लाईव्ह कर.
आम्ही तुम्हाला 4 वेळा निवेदन दिली. आज PSI चव्हाणांचा जामीन पुणे सेशनने पण फेटाळलाय आणि हायकोर्टाने पण फेटाळलाय. मग तुम्ही अटक का करत नाही?
अहो बरोबर आहे, तुम्ही जामीन का भेटायला?
या भोर शहरामध्ये ऐकून घ्या तुम्ही, या भोर शहरामध्ये या महाराष्ट्रात सगळ्यात पहिला अन्याय अत्याचाराचा जिल्हा अहिल्यानगर म्हणजे जुना अहमदनगर, बरोबर ना? तो सर्वात जातीवादी जिल्हा म्हणून ओळखला जायचा. आता हे भोर तालुका सर्वात जातीवादी व्हायला लागलाय साहेब. पुणे जिल्ह्यात आम्हाला कलंक वाटतोय.
किती केसेस झाल्या? लय केसेस झाल्या. नाही नाही नाही,
थांबरे,
बरोबर आहे, तुम्ही
तुमचं म्हणणं
योग्य नाही ना साहेब? आज 35 दिवस झाले साहेब.
तुम्ही बाजूला या, तुम्ही बाजूला या.
नाही नाही, तुमचं म्हणणं बरोबर आहे,
हा
हा हा
तुमचं म्हणणं बरोबर आहे, परंतु सेशन कोर्टात जामीन का नाकारला?
हा, का नाकारला?
हायकोर्टात का नाकारला?
अॅट्रॉसिटी आहे त्यांच्यामुळे एका आमच्या दलित युवकाने आत्महत्या केली साहेब.
असलं की नाही, पोलिसां तपास बघून, पोलिसांचा तपास पाहून या गोष्टी होत नाही
हा,
साहेब 35 दिवस झाले, 35.
त्याच्यामध्ये होतं. आता तो जो आरोपी आहे ना, तो पण पोलीस आहे, त्याला चोराच्या वाटात
हा, पोलीस आहे, त्याला माहिती असते.
हा, मग पोलीस आहे म्हणून पोलिसांना 7 खून माफ आहे
अजिबात
नाही नाही, साथ नाही,
का?
नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
माफ आहे का? मग मग
पण सर्वसामान्य व्यक्तीपेक्षा पोलीस ऑफिसरला त्याला जास्त थोडंसं तो ज्या गोष्टी आता आम्हाला माहिती आहेत, सर्वसामान्य व्यक्तीच्या बाबतीत आम्ही त्याला कसा ट्रॅक करू किंवा काय करू,
अजिबात नाही तसं काय. हा हा,
PSI चव्हाणचं करायचं काय?
त्या गोष्टीत ना, त्या गोष्टीत
पण साहेब आता 35 दिवस झाले आम्ही शांत बसतो का
त्यामुळं
हो प्रवीण भाऊ, आपण
नाही?
बरोबर आहे.
पवार साहेबांना नेहमी
बोलून बोलून फायदा नाही.
नाही नाही नाही,
विचारा तुम्ही, आम्हाला कसं वाटतं साहेब माहित?
प्रवीण भाऊ, त्यांनी आपला अल्टिमेट दिला
हे बघा,
हा, तुम्ही आम्हाला आज आम्ही तुम्हाला निवेदन देतो, तुम्ही आम्हाला अल्टिमेट द्या.
पाहिजे, बोलायचं नाही अजिबात. बोलून काहीच फायदा होणार नाही.
आमचं इथनी पुढचं आंदोलन आम्हाला पोलीस प्रशासनाचे पवार साहेबांचे आमचे 10 वेळा संबंध येतात, आम्हाला तुमच्याकडे 10 वेळा यायला लागतं साहेब.
संबंधित रोज आपले
आहे ना
प्रमाणे पहिल्यांदा बदली केली, सस्पेंड केलं, सर्व तात्काळ कारवाई झाली.
असं होत नाही, असं होत नाही. त्याच्यामुळे नाही नाही आता तो सस्पेंड आहे, तेव्हा नाही ते सस्पेंड आहे त्याच्यामध्ये.
हा
आणि ते काय ऐकून घ्या ना, त्याच्या चुकीमुळे तर त्याच्यावर गुन्हा दाखल झाल्यामुळं संपूर्ण प्रशासन काय हे घेतलेलं आहे
हा,
साहेब तुम्ही मला सांगा, जर
माझ्याकडे?
साहेब,
हायकोर्ट त्याचा जामीन नाकारतंय,
त्याला अटक करणारच आहे तुम्ही.
अधिकाऱ्याला वेगळा आणि सर्वसामान्याला वेगळा कायदा आहे का?
अजिबात नाही, अजिबात
मग आता तुम्ही
तसाच चाललाय
असं नाही,
म्हणताय की तो
ना साहेब.
तसं करू नका.
अजिबात असं नाही, अजिबात असं नाही.
तुम्ही आता काय म्हणताय की तो एक पोलीस अधिकारी आहे,
हा,
त्याला माहिती आहे ना पोलीस काय काय स्टेप वापरतात.
म्हणजे त्यांना काय समान म्हणजे कायदा सरकार असं नाही.
अहो तसं म्हणत नाही, तुम्ही ऐकून घ्या. तो काय आहे की पोलीस अधिकारी त्याला माहिती आहे की पोलिसांची तपास पद्धती आपल्यावर कशी बोलू शकतात वगैरे, त्यामुळे त्या गोष्टी तो चालता येतोय.
अहो स्टेप काय काय वापरतात. हा हा,
समजलं तुम्हाला? त्याला माहिती आहे की आपण तपास करतो.
अजून किती वेळ
साहेब
त्याला कसं होतंय माहितीये
घेणार तुम्ही?
आम्ही ऐका ना हो साहेब,
का?
हो साहेब, त्यांना अटक करा तुम्ही, मग आमच्या बघू
साहेब तुमच्याशी आमचा काय वाद नाही पवार साहेब.
नाही नाही, बरोबर आहे.
हो साहेब,
आम्ही तुम्हाला निवेदन देतो, तुम्ही आम्हाला लेखी आश्वासन द्या. किती दिवसात अटक करणार कदम साहेब तुम्ही सांगा.
तुम्ही आमचं ऐकून घ्या. हो का, आता सगळा आमचा पारा चढलेला आहे.
4 अल्टिमेटम द्या, चला. हा हा,
आता 35 दिवस झालं आम्ही विनंती करतोय, आम्ही विनंती आता करण्याचं थांबलेलो आहे. जे व्हायचे आम्हाला अटक करा, आम्हाला गुन्हे दाखल करा आमच्या.
अहो या इथं बाजूला साहेब येतात ना बोलायला.
नाही ना, आमच्या गुन्हे दाखल करा, आमच्या गुन्हे दाखल करा.
अटक करू.
किती सहन करायचं माणसाने?
DYSP साहेब येत आहेत ना?
किती प्रकरण झाली
येतात की साहेब, बाजूला घेतो, बाजूला घेतो.
साहेब लक्षात घ्या, बाबासाहेबांचे लोकशाही प्रमाणे त्यामुळे आम्हाला रोखू नका.
DYSP साहेब येतात ना साहेब, बाजूला घेऊ, परंतु ऐका, DYSP साहेब आल्याच्या नंतर फक्त आम्हाला लेखी निवेदन द्यावं DYSP साहेबांनी.
आमच्या गाड्या घाला, बस, आमच्या गाड्या न्या तुम्ही.
4 दिवसात करू, 8 दिवसात करू, बरोबर ना? जर बाजूला येतो आम्ही, चला बाजूला येतो आम्ही. रस्ता रोको नाही साहेब, त्यांना सांगत होतो रस्ता रोको नाही, रस्ता रोको नाही, रस्ता रोको करतच नाही साहेब, रस्ता रोको करत नाही आम्ही साहेब. 35 दिवस होऊन गेले आंदोलनाला.
चला ए, उठा उठा उठा.
आज मांढरदेवीची यात्रा आहे, उठा.
सगळी कारवाई चालू आहे मित्रा, सगळी कारवाई चालू आहे. तर त्याला त्याची बेल बिल कॅन्सल केली आहे.
साहेब, सुप्रीम कोर्टाने बेल कॅन्सल केली साहेब त्याची. पोलिसांचा विरुद्ध 100% साहेब, तोपर्यंत.
PSI चव्हाणला, PSI चव्हाणला, PSI चव्हाणला, PSI चव्हाणला, PSI चव्हाणला. चव्हाण काय किस्से बोल, काय बोल, आकाश बोल. चव्हाणचं करायचं काय? चव्हाणचं करायचं काय? चव्हाणचं करायचं काय?
सोडलं का समाधान?
प्रॉब्लेम आहे, बाकी नाही काय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधानाचा PSI चव्हाणचं करायचं काय? भोर पोलीस स्टेशन प्रशासनाचं करायचं काय? मयूरला न्याय, मयूरला न्याय.
बोल, रागाने बोल. अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा.
दलितांवर अन्याय अत्याचार वाढलेले आहेत. त्याचाच भाग म्हणून भोरमध्ये मयूर कुंटे या तरुण मुलाची पोलीस प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळं, दबावामुळं त्याने आत्महत्या केली आणि गेले 35 दिवसापासून आरोपी हे फरार आहेत, PSI Chavan. त्याने सेशन कोर्टाने आणि हायकोर्टामध्ये अटकपूर्व जामिनाचा प्रयत्न चालवलेला आहे. तर आम्ही आज या ठिकाणी हे घंटानाद आंदोलन यासाठी करत आहोत की प्रशासनाने लवकरात लवकर आरोपी चव्हाण यांना त्यांच्या पदाचा विचार न करता त्यांनी एक गुन्हा केलेला आहे, एक मानसिक दबावाखातर ही हत्या झालेली आहे, थोडक्यात हत्याच झालेली आहे आणि त्याला न्याय भेटावा म्हणून आम्ही आज हे आंदोलन करतो आहे. कारण 35 दिवसापासून आरोपी हा गुंगारा देत आहे आणि तो अटकपूर्व जामिनाचा प्रयत्न करत आहे. सेशन कोर्टाने सुद्धा जामीन त्यांचा फेटाळलेला आहे. म्हणून आम्ही भोर पोलीस स्टेशनला आज घंटानाद आंदोलनाच्या माध्यमाने एक अल्टिमेटम देत आहोत की त्यांनी लवकरात लवकर त्या व्यक्तीला अटक करून मयूरला न्याय द्यावा अशी मी या ठिकाणी मागणी करतो. जय भीम.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज आपण सर्व राजगड, भोर आणि हवेली तालुक्यातील भीमसैनिक एकत्रित येऊन भोर पोलीस स्टेशन पुढे घंटानाद आंदोलन करत आहोत. या आंदोलन करण्यापाठीमागचं मूळ उद्देश असं की आंबेडकर चळवळीतील आमचा युवक तरुण मयूर संपत खुंटे याने भोर पोलीस प्रशासनातील PSI Chavan यांच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केलेली आहे. आज या प्रकरणाला जवळपास 35 दिवस उलटून गेले, परंतु पोलीस प्रशासन अजून देखील गहाळ आहे. पोलीस प्रशासनातील भोर तालुक्यातील आमच्या आंबेडकरी चळवळीतील अनेक संघटनातील अनेक पदाधिकाऱ्यांनी वारंवार पोलीस प्रशासनातील PI Pawar साहेब असतील, त्याचप्रमाणे DYSP गौर साहेब असतील यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. त्याचप्रमाणे त्यांना वारंवार निवेदनं देण्यात आली की बाबा हो, तुम्ही अजून PSI चव्हाणला अटक का करत नाहीत? PSI Chavan यांचा जामीन पुणे सेशन कोर्टाने तसेच मुंबई हायकोर्टाने देखील फेटाळलेला आहे. पोलीस प्रशासनातील पदाधिकारी असल्यामुळे पोलीस प्रशासन त्यांना अटक करण्यासाठी दिरंगाई करत आहे असा आमचा पोलीस प्रशासनावरती आरोप आहे. त्यामुळे आम्ही आज हे आंदोलन भोर पोलीस स्टेशन पुढे मोठ्या ताकदीने जरी घेतलं नसेल, परंतु छोट्या स्वरूपाचं जरी हे आंदोलन असलं तरी या आंदोलनामार्फत आम्हाला भोर पोलीस प्रशासन, DYSP साहेब आणि या पुणे जिल्ह्याचे SP साहेब यांना एवढंच सांगणं आहे की आज आपण जर आम्हाला अल्टिमेटम दिलं नाही तर आम्ही या पुढचं आंदोलन खेड शिवापूर टोल नाका येथे अतिशय तीव्र आणि उग्र स्वरूपाचं करू. जोपर्यंत PSI चव्हाणला अटक होणार नाही तोपर्यंत आम्ही खेड शिवापूर टोल नाका बंद ठेवू. हेच या आंदोलनाच्या मार्फत मी आपल्याला सांगू इच्छितो. जय भीम.
सुनील भाऊ घ्या. सगळ्यांना दोन दोन शब्द बोला.
दोन दोन शब्द बोला.
यंग पोरांना घ्या बात.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम.
बोलू दे सगळ्यांना.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आज आपण इथं आंदोलन घेत आहोत, घंटानाद आंदोलन. या आंदोलनामागचं कारण सर्वांना माहिती आहे, पोलिसांना पण माहिती आहे. पण पोलीस लोक दिरंगाई करून PSI Chavan यांना अटक करत नाही आहेत असा आमचा सगळ्यांचा आरोप आहे. मी पोलीस प्रशासनाला सांगू इच्छितो की त्या पोलीस प्रशासनाला सांगू इच्छितो की PSI Chavan यांना लवकर लवकर अटक करण्यात यावी, नाहीतर आमचं आंदोलन प्रवीणने सांगितल्याप्रमाणे खेड शिवापूर येथे टोल नाक्यावर जोरात करण्यात येईल. मग त्या आंदोलनाचा प्रतिसाद पूर्ण महाराष्ट्रभर पेटेल. आता फक्त आपण भोर शहर, भोर तालुक्यापुरतं आणि भोर शहरापुरतं मर्यादित आहे, पण जर हायवेला आंदोलन केलं टोल नाक्यावर तर पूर्ण महाराष्ट्रात पेटेल. ह्याचं उत्तर पोलीस प्रशासनाला सरकारला द्यावं लागेल. त्यासाठी पोलीस प्रशासनाला आमची एकच मागणी आहे, PSI Chavan यांना लवकर लवकर अटक करण्यात यावी. एवढं बोलतो, थांबतो. जय भीम, जय भारत.
हे बोल, घे प्रवीण, तू
करू का?
चला ठीक आहे, गळ्यात घाला किती
प्रश्न विचार.
आज या ठिकाणी मयूरची हत्या होऊन 35 दिवस झाले तरी ज्या कारणास्तव त्याची हत्या झाली किंवा त्याने आत्महत्या केली तो PSI अनिल चव्हाण याला अद्यापही प्रशासनाने अटक केलेली नाही. पोलीस प्रशासनावर आमचा एक आंबेडकरी चळवळीत लोकशाही जपण्याचं काम आम्ही करतो. पोलीस प्रशासनावर आमचा पूर्णपणे विश्वास आहे, परंतु जर एका सर्वसामान्य गरीब कुटुंबातील मुलाची जर अशा प्रकारे हत्या होत असेल आणि तो PSI असल्याकारणाने जर त्याला अटक होत नसेल तर कुठेतरी पोलीस प्रशासनावर प्रश्नचिन्ह निर्माण व्हायचं काम व समाजामध्ये रोष निर्माण व्हायचं काम या ठिकाणी होते. तरी माझी पोलीस प्रशासनाला एक विनंती आहे की तुम्ही जर आमचा अंत पाहत असाल तर विक्रम गायकवाडच्या टायमिंगला जो जनसमुदाय भोरमध्ये उसळला होता तो जनसमुदाय भोरमध्ये पुन्हा एकदा उसळू नये, त्यासाठी तुम्ही लवकरात लवकर PSI चव्हाणला अटक करून त्याला कोर्टामध्ये हजर करावं व त्याच्यावर गंभीरात गंभीर गुन्हे दाखल करून त्याला मोठी शिक्षा करण्यात यावी. कारण हे प्रकरण आज फक्त भोरमध्ये होत नाही आहे, तर पूर्ण महाराष्ट्रावर जो दलितांमध्ये जे युवक आहेत त्या युवकांवर जे अन्याय अत्याचार होत आहे त्यांना कुठेतरी चाप बसला पाहिजे आणि जे आमचे युवक भयभीत झालेले आहेत ते युवक कुठेतरी मोकळ्या श्वास घेतील व मोकळ्या श्वासाने फिरतील. त्यासाठी मयूर खुंटेच्या आरोपीला लवकरात लवकर अटक व्हावी हीच आमची लोकशाही मार्गाने आज या ठिकाणी मागणी आहे.
35 दिवस झाले, आज त्या मुलाचे आईवडील भयभीत आहेत. पोलीस प्रशासनाला आम्ही फक्त 10 मिनिटात तिथं रस्त्यावर गेलो तर पोलीस प्रशासन आम्हाला म्हणताय बाजूला व्हा, बाजूला व्हा. याचं कारण त्यांना बी कळणार, आम्हाला बी कळणार. कारण का आम्हाला ते म्हणतात चला व्हा बाजूला. एक तर अधिकारी म्हणतात आम्हाला भेटन तेव्हा अटक करू. हे बाबासाहेबांनी भारत देश हा बाबासाहेबांच्या संविधानावर कलमावर चालतो आणि जर आज या पीडित कुटुंबाला जर न्याय मिळत नसेल तर हे शोकांतिका आहे. जे काय होईल ते याला जबाबदार पुढच्या पोलीस तर राहतीलच, पण टोल नाका फोडण्यात बी येईल आणि आंदोलन करण्यात बी येईल आणि तिथं जाळपोळ बी करण्यात येईल. माझ्यावर गुन्हे दाखल करा आणि प्रवीण भाऊ जे काय असेल आमची मेन मेन. आणि बाकीच्या समाजाला माझं सांगणं आहे, बाबा हो, हा पोरगा माझ्या घरातला आहे, आज तुमच्या वेळ आली नाही तर दुसऱ्या वेळ आली तर अशा वेळेला आम्ही पळून जाणार नाही, आम्ही तिथं हजर राहतो. कारण का आम्ही बाबासाहेबांचे अनुयायी आहोत. तर ह्या चाल्याच्या पट्ट्यांना सांगणं आहे की आपल्या बी वेळ आली तर आम्ही तिथं येणार, पण आम्ही रक्तमासाची माणसं आहे, हे लक्षात घ्या. तर काय जास्ती बोलत नाही, फक्त मला न्याय द्या, नाही तर पुढचं काय होईल ते तुम्ही ठरवा.
या पुढं महेंद्र भाऊ, हो तुम्ही पुढून घ्या.
अटक झालीच पाहिजे.
बोला बोला बोला, अरे बोला रे, या. हो, कुठे आहेत पत्रकार? या तुम्ही पुढे या. साहेब साहेब निवेदन येत आहे, निवेदन येत आहे फक्त 2च मिनिट.
निवेदन येते फक्त
तुमची गाडी आली म्हणून आम्ही तुम्हाला.
साहेब, निवेदन येते फक्त.
बसा बसा.
अटक करा.
त्याचं या ठिकाणी निधन झालेलं आहे. त्याचबरोबर त्याची सांगायला अत्यंत खेद होतोय की त्याची या ठिकाणी बहीण आहे, सख्खी बहीण, तिचं देखील एक 3 वर्षापूर्वी चुकीच्या इन्व्हेस्टिगेशनमुळं तिचा देखील या ठिकाणी बळी गेलेला आहे. तिला न्याय देण्यासाठी देखील आम्ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होतो. त्यामध्ये त्या कुटुंबाला न्याय मिळाला नाही आणि त्या कुटुंबात एक मुलगा आणि मुलगी असा त्यांचा परिवार, खुंटे परिवार होता आणि अत्यंत गरीब असं कुटुंब आहे. मजुरी काम करून आपलं जनजीवन ते जगत आहेत आणि त्यांचा मुलगा एक 35 दिवसापूर्वी असाच त्याचं चुकीच्या पोलिसिंगमुळं दुःखद असं निधन झालं. पूर्ण भोर तालुका असेल, हवेली असेल, वेल्हा असेल, पूर्ण महाराष्ट्रामध्ये हा संदेश पसरलेला आहे आणि खऱ्या अर्थानं सर्व भीमसैनिक या प्रकरणावर लक्ष केंद्रित करून आहेत. आणि खऱ्या अर्थानं मला असं वाटतं या कुटुंबाला पोलिसांनी एक संवेदनशील नागरिक म्हणून, एक संवेदनशील पोलीस अधिकारी म्हणून या प्रकरणाकडे पाहून त्यांना न्याय द्यावा. हा मयूर हा अत्यंत हुशार असा मुलगा होता आणि भेटेल ती कामं या ठिकाणी करत होता. कॉलेज करून तो आपलं आईवडिलांना मदत करत होता आणि त्याचं निधन झालं, त्यामुळं त्याच्या कुटुंबाचं दुःख जर पाहिलं तर अत्यंत गंभीर अशी घटना आहे. माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की खऱ्या अर्थानं भोर तालुका अत्यंत सेन्सिटिव्ह झोनमध्ये या ठिकाणी दलित अत्याचार अन्यायग्रस्त म्हणून झालेला आहे आणि आम्ही सर्व प्रमुख कार्यकर्ते, पक्ष संघटनांचे जे लीडर आहोत ते खऱ्या अर्थानं शांततेचं आव्हान सर्व समाज बांधवांना करतोय. परंतु आमच्या हातून देखील या ठिकाणी जर जनतेचा आक्रोश झाला तर त्याला आम्ही देखील या ठिकाणी सर्वस्वी जबाबदार राहणार नाही, हा पोलिसांना या ठिकाणी मी सांगतो. आज या ठिकाणी बहुसंख्य भीमसैनिक या ठिकाणी उपस्थित राहणार होते, पण आम्ही सर्व प्रवीणदादा असतील, सुनीलदादा असतील, प्रकाश असेल, आम्ही सर्वांनी या ठिकाणी सर्व समाज बांधवांना आवाहन केलं की एक प्रातिनिधिक स्वरूपात विनोद भाऊ असतील की आज कुणी या ठिकाणी येऊ नका. आम्ही सर्व पक्षाचे प्रमुख या ठिकाणी साहेबांना भेटतोय, एक निवेदन देतोय. घंटाना आंदोलन का होतंय तर प्रशासनानं या ठिकाणी झोपेचं सोंग घेतलंय, ते कुठेतरी जागं व्हावं या घंटेच्या माध्यमातून, त्यामुळे घंटाना आंदोलन या ठिकाणी होतंय. तर मी या ठिकाणी अधिक बोलणार नाही. या ठिकाणी जे 2 आरोपी होते त्यांना मला वाटतं खऱ्या अर्थाने पोलिसांनी अटक केलेली आहे प्रवीणदादा, आणि जे आता हायकोर्टमध्ये गेल्या, सेशन कोर्टमध्ये गेला, त्यांना या ठिकाणी जामीन फेटाळलेला आहे. मला असं वाटतं कानून के हात असं म्हणतात लंबे होते आणि पोलिसांनी ठरवलं तर पाताळात बसलेला आरोपी पोलीस शोधून काढू शकतात.
पोलिसांना कोणतीच गोष्ट अशक्य नाही. या ठिकाणी सोशल मीडिया असेल, सायबर क्राईम असेल, हे टेक्नॉलॉजी खूप मोठी पुढे गेलेली आहे. त्यामुळे पोलीस कुणालाही शोधू शकतात, कुठेही काही करू शकतात. आमच्यासारख्या कार्यकर्त्यांवर खोटे गुन्हे या ठिकाणी गंभीर दाखल झाले. आम्ही या ठिकाणी कारवाई करत असताना आम्ही त्या मांडवाखाली सर्वच पदाधिकारी जातोय, तर एकाला एक न्याय आणि दुसऱ्याला दुसरा न्याय न देता या ठिकाणी जे आरोपी आहेत त्यांना खऱ्या अर्थानं अटक करण्याची गरज आता आलेली आहे. आणि येणाऱ्या 8 दिवसामध्ये आमच्या या ठिकाणी पोलीस प्रशासनाला विनंती आहे, जर कुठली कारवाई जर झाली नाही तर आंदोलन आमच्या प्रमुख संघटनांच्या देखील हातात राहणार नाही. हे आंदोलन महाराष्ट्रभर पेटल याची सर्वांनी दक्षता घ्यावी आणि मी माझ्या दोन शब्द थांबवतो.
जय संविधान.
2 मिनिटं बोल ना.
पुढे पुढे
आजच्या खरं तर समाजावरती आणि कार्यकर्त्यांवरती अक्षरशः पोलीस प्रशासनाने याच ठिकाणी आंदोलनाची वेळ आणली.
अरुण ये तू पण बाबा, तुला बोलायचंय का? ये ना
35-35 दिवस झाले तरी पण प्रशासनाला जाग येत नाही. आम्हाला खऱ्या अर्थानं आता पोलीस यंत्रणेवरती विश्वास ठेवायचा का नाही असं वाटायला लागलंय.
दादा, बोलायचंय.
कारण जो काही सर्वसामान्य जो नागरिक आहे तो पोलिसांच्याच आशेवरती असतो आणि इथं गुन्हा दाखल झालेला आहे. सगळं काय आपल्याला दिसतंय, म्हणजे पेपर काही पुरावे आहेत, तारखा पडायला लागलेत, पण आता संशय निर्माण झाला की तुमच्या पोलीस प्रशासनातला माणूस असल्यामुळे तुम्ही त्यांना वाचवताय का काय, ही खऱ्या अर्थानं या ठिकाणी आम्हाला संशय येतोय. प्रशासनाला परत एकदा आमची विनंती आहे की काल DYSP साहेबांनी आमच्या कार्यकर्त्यांना विनंती केली, त्याच्यामुळे का हे आंदोलन या ठिकाणी शांततेत होतंय. पण असं जर परत जर काय त्याच्यावरती जर अटक झाली नाही तर महाराष्ट्रभर याचं परिणाम दिसतील, अशी या ठिकाणी मी विनंती करतोय साहेबांना देखील की आपण आमच्या विचारांचा, आमच्या भावनेचा विचार करावा आणि आरोपी जे काही PSI Chavan आहेत त्यांना लवकरात लवकर अटक करावी आणि मयूरला न्याय द्यावा, एवढीच विनंती करतो. थांबतो.
चल पकरा.
सर्वांना जय भीम. आज 35 दिवस उलटून देखील PSI अनिल चव्हाण हे या घटनेतील मुख्य आरोपी आहेत, तरी त्यांना अजूनही अटक झाली नाही. आमचाही पोलीस प्रशासनावर आता प्रश्न प्रश्न आमच्या डोक्यात नवीन नवीन विचार यायला लागलेत की बाबा हा माणूस पोलीस प्रशासनातला असल्यामुळं त्याला पोलीस काय अटक करायच्या भावनेत काय दिसनात. त्यामुळं आम्हाला आज आंदोलन करावं लागलेलं आहे. आणि पोलीस प्रशासनाला मी विनंती करतो की लवकरात लवकर त्याला अटक करा. एवढ्या 8 दिवसाच्या आत जर अटक नाही केला तर खेडशिवापूर टोलनाका येथे मोठ्या प्रमाणात आणि ह्याच्यापेक्षा डबल टिबल दुपटीने तिपटीने मोठ्या प्रमाणात आंदोलन घेण्यात येईल. हेच मी फक्त पोलीस प्रशासनाला जाहीररित्या आवाहन करतो आणि थांबतो. जय भीम, जय शिवराय.
थांबा जरा 2 मिनिटं.
दिनांक 26/11/2025 रोजी संविधान दिवशी आमचा समाजातील एक तरुण युवक मयूर संपत खुंटे याने आत्महत्या केलेली आहे आणि या आत्महत्यास प्रवृत्त करणारा भोर पोलीस स्टेशनचा एक PSI अनिल चव्हाण यांनी एका छोट्याशा केसमध्ये त्याला पोलीस स्टेशनला बोलून घेतलं आणि त्याच्यावरती कोणत्याही प्रकारच्या गुन्ह्याची नोंद न करता, स्टेशन डायरीमध्ये गुन्ह्याची नोंद न करता त्याला अमानुषपणे मारहाण केली. या अमानुषपण मारहाणीला भयभीत होऊन मयूर हा राहत्या घरी त्यांनी 26/11/2025ला त्यांनी राहत्या घरी आत्महत्या केली. आज आम्ही या ठिकाणी भोर, राजगड, मुळशी, हवेलीतील समस्त आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांच्या वतीने या ठिकाणी घंटानाद आंदोलन ठेवलेलं आहे. हे घंटानाद आंदोलन यासाठी ठेवलेलं आहे की भोर पोलीस स्टेशनने जी तपास यंत्रणा PSI अनिल चव्हाणसाठी अटक करण्यासाठी लावलेली आहे, ती तपास यंत्रणा ज्या पद्धतीने कार्यरत आहे ती आम्हाला असं वाटते की हा फक्त बनावा आहे. इथं आंबेडकरी चळवळीला कुठंतरी फसवलं जाते आणि साध्यातला साधा जर गुन्हेगार असता तर त्याला ताबडतोब अटक करून त्याच्यावरती गुन्हे दाखल करून त्याला योग्य ती शिक्षा त्यांनी आजपर्यंत दिली असती. परंतु अनिल चव्हाण हा एक पोलीस कर्मचारी PSI असताना देखील त्यांनी भोर पोलीस स्टेशननी ज्या ज्या ठिकाणी त्यांच्यावरती आरोप दिलेले आहेत ते आरोप सिद्ध होऊन सुद्धा तो आरोपी आहे ना भोर पोलीस स्टेशनला हजर राहिला नाही आहे आणि तो आज फरारी घोषित झालेला आहे. कालच्याला आमची DYSPचं चर्चा झाली. DYSPने आम्हाला सांगितलेलं आहे की आम्ही त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करण्यासाठी आम्ही आमच्याकडून योग्य प्रक्रिया चालू केलेली आहे. ती प्रक्रिया पोलिस यंत्रणेकडून चालू असताना भोर पोलीस स्टेशनच्या वतीने आणि आम्हाला आज हे घंटानाद आंदोलन करत असताना भोर पोलीस स्टेशननी आज आम्हाला आम्ही काही दिवसाचा एक अल्टिमेट देत आहोत की तुम्ही थोड्या दिवसामध्ये त्या आरोपीला लवकरात लवकर अटक करण्यात यावी, नाहीतर येणाऱ्या काळामध्ये भोर, राजगड, हवेली, मुळशी ती तमाम आंबेडकरी चळवळीतील समस्त कार्यकर्ते हे पुणे सातारा रोडवरचा जो टोल नाका आहे या टोल नाका आंदोलन चक्काजाम करतील आणि तिथं मोठ्या प्रमाणात तीव्र आंदोलन करतील. जोपर्यंत मयूर खुंटेला न्याय मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन आम्ही असं तेवत ठेवणार आहोत, याची मी या भोर पोलीस प्रशासनाला जाणीव करून देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत.
मी मयूरची मावशी. मी मयूर खुंटे आत्महत्या प्रकरणातील आरोपी PSI Chavan. खरं तर त्याला PSI म्हणायची पण लाज वाटतीये. त्याला अजून पण अटक झालेली नाहीये. त्याचा पुणे सत्र न्यायालयाने ही जामीन नाकारलाय, मुंबई हायकोर्टाने नाकारलाय, तरी पोलीस प्रशासन त्याला अटक का करत नाही? पोलीस प्रशासन नक्की चालतं कशावर? कायद्याने चालतं का कुणाच्या हुकमावरून चालतंय? त्याला किती दिवसात अटक करतील त्यांनी ते आम्हाला तसं सांगावं. आणि त्याला अटक झालीच पाहिजे. मयूरला न्याय हा मिळालाच पाहिजे, नाही तर परत हे आता ह्याच कार्यकर्त्यांनी जे सांगितलंय खेड शिवापूरला आंदोलन घेणार, ते तर इथं तरी महिला थोड्या आहेत, पण तिथं सगळ्या गावच्या महिलांना एकत्र करून आणण्याची जबाबदारी माझी. आणि तिथं महिलांना सगळ्यांना गोळा करून रस्ता रोको आंदोलन केलं जाईल. जय भीम.
अटक करण्याची मागणी फक्त मी करतो. माझ्या मुलाला न केस न करता बेदम मारहाण केल्यामुळं पैसा आणि चव्हाण अटक करा, ही फक्त माझी मागणी आहे.
बस बरोबर, तिथं अरे पोलीस स्टेशन दिसून बस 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 राहू दे,
चव्हाणला.
या ठिकाणी आपण DYSP निवेदन स्वीकारायला बोलावणार आहोत. या निवेदनामध्ये जे भोर, वेल्हा आणि हवेलीतले जे प्रमुख पदाधिकारी आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांचा अरे या भोर पोलीस प्रशासनाचं करायचं काय? मयूर खुंटेला न्याय, मयूर खुंटेला न्याय. DYSP साहेबांनी इथं या. आई वडिलांना
थांबा विनोद भाऊ, विनोद भाऊ,
घंटा थोडीशी मागे घ्या. थांबा थांबा, सगळी गर्दी आहे, असेच थांबा. हो तुम्ही मागे घ्या, सगळ्यांचा पुढे मागे घ्या तुम्ही.
विनोद भाऊ,
DYSP साहेब, PI साहेब या. 2 मिनिटं हे PI साहेब या ना तुम्ही.
विनोद भाऊ, ओ प्रवीण भाऊ, विनोद भाऊ थांबा, विनोद भाऊ थांबा एक मिनिट, प्रवीण दादा काय म्हणतोय?
ए तू थांब प्रकाश, तू पुढे या. DYSP साहेबांना साहेब, आता आमचं तुम्हाला एवढंच म्हणणं आहे, एकच मिनिट. बोलो बोलो,
काढू दे, काढू दे, फोटो काढू दे ना.
फोटो काढला का? चला साहेब, आता या निवेदनात तुम्हाला एवढीच विनंती.
साहेब इकडे बघा.
इकडे आहे ना साहेब, तुम्ही असं जरा पुढे या, सारखा तुम्ही मागे या, पुढे या, पुढे या जरा, या पुढे.
याबाबत पोलिसांना आपली बाजू मांडण्यासाठी विचारले असता त्यांनी नकार दिला.